Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातील उमरखेड तालुक्यात नागेश पाटील आष्टीकर यांना मतदानाचा प्रतिसाद. हिंगोली लोकसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर हे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून मतदारात त्यांचे वेगळेच वजन आहे. आज G T V Maharashtra न्यूजने हिंगोली मतदारसंघातील उमरखेड तालुक्यात आपला उमेदवार कोण याचा आढावा घेतला असता हातगाव, मार्लेगाव व उमरखेड शहरात नागेश पाटील आष्टीकर यांनाच निवडून आणणार व सर्वाधिक मताने नागेश पाटील आष्टीकर हेच लोकसभेत निवडून येणार असे अनेक मतदारांनी G T V Maharashtra न्यूजशी बोलताना सांगितलं आहे. संतोष जाधवसह कामाजी अंभोरे, जिल्हा प्रतिनिधी, हिंगोली.
हॅलो.
कोण असेल तुमचा येणाऱ्या हिंगोली लोकसभेचा खासदार?
हिंगोली मतदारसंघामध्ये आमचा येणारा म्हणजे नागेश पाटील एकच माणूस आहे, एकच नेता आहे, गोरगरिबासाठी धावणारा माणूस तेच आहे.
बर बर.
हा, असं आहे, असं आहे हे माणूस.
हे
आणि बोलायचं आहे, बोलते ना.
खरं तर ग्राउंड लेवलला हे फक्त नागेश पाटील आष्टीकर यांचं हदगाव तालुक्यामध्ये वर्चस्व आपल्याला पाहायला जास्त मिळत आहे. कारण शिवसेना ही मूळ शिव बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेचीच आहे असं इथल्या स्थानिक मतदारांचं म्हणणं आहे. कारण ज्यावेळेस मतदान आलं त्यावेळेसपासून शिवसेनेच्या पाठीमागे एकनिष्ठ राहिलेले इथले मतदार आहेत. आजोबा, काय सांगाल, कोण खासदार राहील आपल्या हिंगोली जिल्ह्याचा?
आपल्या इकडे आमदार आम्हाला फक्त नागेश पाटील पाहिजे.
खासदार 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 नागेश पाटील पाहिजे.
हो, नागेश.
काय काय कामं केलीत नागेश पाटलांनी तुमच्या मतदारसंघात?
त्यानं केले ते आम्हाला माहीत, त्यानं टोटल कामं केली.
बर बर
हां, ते बाकी लोक येरीचा मग त्यानं काम कमी केलं.
बर.
सत्तर हजार सत्तर हजार मतदान आहे बापूराव पाटला, सत्तर हजार. बाकी ते येणार म्हणजे येणार. आजही गुलाल लावा, आजही गुलाल लावा म्हणून आम्ही मराठी घेतली.
काय काय ठिकाणी आपल्यासोबत एक टेलर आहे, जे की व्यवसाय त्यांचा टेलर आहे, टेलर काम करणे हा आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. याच हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये चुरशीची लढत आपल्याला बघायला भेटत आहे नागेश पाटील आणि बाबुरावजी कदम कोहळीकर यांच्यामध्ये. आपली पसंती कोणाला राहील?
नागेश पाटील आष्टीकर. आष्टीकर.
नागेश पाटील आष्टीकर का तुम्हाला पसंत आहेत, कशामुळे?
ते आमच्या जवळच्या गावाचे हात, म्हणजे लई कामं केलेले आहेत. बापूराव ते ओळखीचे नाही आमचे.
काय सांगाल दादा, कोणाला पसंत?
नागेश पाटील.
नागेश पाटील आष्टीकर.
हो, आष्टीकर.
माजी आमदार आहेत तुमच्याकडे, काय काय काम त्यांनी केली?
हो, काम खूप काय केले आमच्याकडे, खूप खूप काम केले आमच्याकडे. म- म- याच्या फोनवर बोललो त्याला काम झालं. चांगला माणूस आहे, यो- योग्य आहे.
सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे की बाबुरावजी कदम हे गरीब घराण्यातले आहेत.
नाही, नाही, ठीक आहे. बाबा आम्हाला नागेश पाटील पाहिजे. हा हा.
त्यांचं म्हणणं आहे की नागेश पाटील आष्टीकरच आम्हाला हिंगोलीचे लोकसभा खासदार म्हणून पाहिजे आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.